नमस्कार मित्रांनो, गेल्या वेळी मी लठ्ठपणा म्हणजे जाड जर माणूस असेल कोणी स्त्री किंवा पुरुष, तर त्यांनी बारीक कसं व्हावं यावर एक व्हिडिओ बनवला होता. आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की काही चित्रांचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही बारीक होऊ शकता. म्हणजे जर चित्र अशी लावली का चांगला फिट असलेल्या स्त्रीची किंवा पुरुषाची, हिरो मॉडेल यांची, ॲक्ट्रेस ॲक्टर यांची लावली आणि त्यांच्याकडे तुम्ही तुमची नजर फक्त पडत राहिली पाहिजे रोज, म्हणजे तो एक तुमचा विचार मनात फिरत राहिला पाहिजे की मला हिच्यासारखं व्हायचंय, मला ह्याच्यासारखं व्हायचंय, फिट व्हायचंय. मग तुम्ही बाहेर पण जा, रस्त्यावर जाल तेव्हा पण तुम्ही तेच बघायचं, त्याच्याच माणसांकडे बघायचे जे फिट आहेत, जे फिगर त्यांची चांगली आहे, फिटनेस चांगली आहे, अशाच लोकांकडे बघायचं, जाड्या लोकांकडे बघायचं नाहीये. मग ऑटोमॅटिकली तुमच्या मनात तो पॉझिटिव्ह विचार घुमत राहणार की मला फिट व्हायचं आहे, मला बारीक व्हायचं आहे, हा विचार तुमच्या मनात घुमत राहणार आणि तुम्ही विसरणार नाही. मेन म्हणजे की मला म्हणजे मी नाही झालो तरी बारीक काही हरकत नाही, किंवा मला खाण्यावर मी कंट्रोल कसा करावा, असल्या गोष्टींवर तुम्ही फोकस नाही करणार, तर फक्त तुमच्या मनात हे विचार राहणार मला फिट व्हायचं आहे. त्याचं काय होतं, मग तो फिट मला व्हायचा हा विचार तुमच्या अंतर्मनात जाणार, तो सतत आपोआप फिरल्यामुळे मनामध्ये, का जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्ही मनामध्ये तो एक विचार घुमवत असता की याच मला असं फिट व्हायचं आहे. तर ती एक मी व्हिज्युअलायझेशन टेक्निक तुम्हाला सांगितली होती, म्हणजे जी बघायची आहे ते बघून सुद्धा आपल्या अंतर्मनामध्ये तो विचार जात असतो आणि त्याचा फरक पडत असतो. आपल्याला माहिती नसेल, ह्या काही टेक्निक आहेत ज्या या खूपच आपल्याला उपयोगी पडतात. म्हणजे तुम्हाला मग त्यासाठी खाण्यापिण्यावर सुद्धा बंधन घालायची गरज नसते, ते आपोआप सगळं होत असतं. जेव्हा जेव्हा तो विचार तुम्ही घोळवता मनामध्ये, म्हणजे या मला असं बारीक जेव्हा बघता तेव्हा तो मनामध्ये तो एक विचार राहिलेला असतो, तो तुम्ही विसरत नाही, हे महत्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होतं ते चित्र बघत राहा, जेव्हा दिसेल म्हणजे नजरेसमोर तर पडत राहायला पाहिजे, किंवा तुम्ही रस्त्यावर जाल तेव्हा पण फिट लोकांकडे बघत राहाल, म्हणजे तो विचार कायम तुमच्या मनात राहतो आणि तुम्ही मग हळूहळू त्याप्रमाणे तुमचा स्वतःहून मनावर कंट्रोल होतो. काय हल्ली काय झालंय, आपण का जाड होत असतो, का आपला खाण्याच्या बाबतीत जिभेवर कंट्रोल नाही, आपल्या मनावर कंट्रोल नाही. तो मनावर कंट्रोल होणं आवश्यक असतं. आणि असं तुम्ही जर जबरदस्ती करायला गेलात तर तो मनावर नाही कंट्रोल होत. त्यासाठी ही ट्रिक आहे. ही ट्रिक कशी आहे, तुम्ही जेव्हा तो बघत राहता, मनात विचार वळवता, तेव्हा ऑटोमॅटिकली तो मनावर तुमचा कंट्रोल व्हायला सुरू होतो. कारण का, कारण तो विचार तुमच्या अंतर्मनात जातो. हे मानसशास्त्र आहे, मनाचं शास्त्र आहे, जे जेव्हा तुम्हाला माहिती पडेल तेव्हा ऑटोमॅटिक त्याचा तो फरक जाणवायला लागतो. पण हे करायला पाहिजे, जेव्हा तुम्ही करणार तेव्हा तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. म्हणून मी सांगतो ते करा करा, तेव्हा तुम्हाला कळणार. बऱ्याच जणांना ह्याबद्दल माहिती नाही मनाशास्त्राबद्दल, तर त्यामुळे ते लोकांना वाटत असेल हे काय, यांनी काय होणार नाही. पण कुठली आता तुम्हाला कुठल्या डॉक्टरकडे जरी तुम्ही गेलात तर तो काहीतरी म्हणून सांगणारच ना, बाबा हे खाऊ नका, तेलकट खाऊ नका, बाहेरचं खाऊ नका, हे करू नका, ते करू नका, एक्सरसाइज करा, व्यायामशाळेत जा, चाला, धावा, हे सांगणारच. म्हणजे ते शेवटी तुम्हाला काहीतरी करावंच लागणार आहे. पण मी सांगतोय ती टेक्निक आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायची गरज नाही. कारण का? कारण जेव्हा तुम्ही तो विचार मनात घडवणार, तो बघणार, ते चित्र सतत बाहेर जाणार तेव्हा पण तशाच लोकांना तुम्ही बघणार, तर तो ऑटोमॅटिकली तुमच्या मनामध्ये फिरत राहणार तो विचार. तुम्ही विसरणार नाही, मला बारीक व्हायचं, मला फिट व्हायचं आहे. आणि मग तो विचार तुमच्या अंतर्मनात कधी जाणार ते तुम्हाला कळणार पण नाही आणि तुमच्याकडून ते तुमच्या मनावर जो कंट्रोल केला जाईल ते तोही तो तुम्हाला कळणार नाही. म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्ही जेव्हा जेवण पुढे येईल तर तुम्ही स्वतःहूनच म्हणा, एवढं हे तेलकट मला नको, एवढं थोडंसं मी खातो, बस झालं. तुम्ही बाहेर जाल तेव्हा तुम्ही वडापाव बघाल किंवा आणि तेलकट पदार्थ बघाल, पण तुम्ही खाण्याची इच्छाच होणार नाही ती. कारण का? कारण तो फिट होण्याचा विचार तुमच्या अंतर्मनात गेलेला असतो. त्यामुळे तुमचं मनच तयार होतं. शेवटी काय मनावर सगळं असतं ना. आपण कुठलाही पहिलं पदार्थ बघितला, पहिलं मन सांगतं आपल्याला खाण्याची इच्छा होते. म्हणजे काय, मन सांगतं आपल्याला खा खा, तेव्हा आपण ते खातो. तसंच सेम आहे, जेव्हा मन सांगतं नको, तुला बारीक व्हायचं आहे, तू हे खायला नाही पाहिजे, तुला फिट राहायचं आहे, मग तुम्ही आपोआपच कंट्रोल करता, कारण मन तुम्हाला सपोर्ट करत असतं ना, ते तुम्हाला साथ देतं. सेम हीच पद्धत मी तुम्हाला, त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की ही मनावर कंट्रोल करण्याची पद्धत आहे आणि त्याने आपल्या शरीराला फायदा होत असतो. पण बऱ्याच लोकांना हे माहिती नाही, ते लोक फक्त खाणं कसं कमी करावं यावर जास्त प्रयत्न करत असतात. पण ते खूप कठीण असतं, कारण आपल्या जिभेला ती सवय झाली असते खाण्याची, ते आपण कंट्रोल करू शकत नाही. दुसरी एक लाईफस्टाईल आपली तशी असते, बसून आपण कामं करत असतो 8-10 तास, ती आहे. मग ते त्यामुळे चालण्याचा पण कंटाळा येतो. आपण जाऊ तिकडे रिक्षा वापरतो, टॅक्सी वापरतो, बस, हे ते ह्याच्यामधूनच जात असल्यामुळे तिथे परत बसून राहतो, म्हणून त्याचा फायदा होत नसतो. पण शरीराला हालचाल जी पाहिजे ती होत नाही, शरीर ऍक्टिव्ह नाही आपलं, ते बसून बसून आपलं आपण लेझी सारखे थोडे आळशी झालेलो आहोत. पण जेव्हा तुम्ही तो विचार मनात टाकता तेव्हा मन तुम्हाला सांगत राहतं ना, आता तू इथे चाललायस ना, चालत जा, इथे थोडा धाव, किंवा हे खाऊ नको, ते खाऊ नको, म्हणजे मन तुम्हाला सांगत राहतं. म्हणजे तो मनावर जेव्हा ताबा येतो त्यानंतर आपोआप कंट्रोल व्हायला सुरुवात होते. आता मी तुम्हाला दुसरी एक टेक्निक सांगतो, ती Affirmation Technique आहे. म्हणजे तो विचार, ते एक वाक्य पॉझिटिव्ह तयार करायचं आहे आणि ते मनात तुम्ही घोळवायचं आहे. रोज सकाळी 10 मिनिटं अंथरुणात बसून जेव्हा उठता त्यावेळी किंवा आंघोळ झाल्यानंतरही कधी करू शकता तुम्ही 10-15 मिनिटं जर तुम्ही एका जागी बसत नाही, तो विचार, तो पॉझिटिव्ह जे वाक्य आहे ते घोळवाल मनामध्ये, तर आपोआपच फरक पडायला सुरुवात होते. ते वाक्य असं बनवायचं की तुम्हाला आता किती वजन पाहिजे तुमचं. आता समजा तुमचं 70-80 किलो वजन आहे, तर तुम्हाला किती पाहिजे, 60 पाहिजे का 65 पाहिजे का 55 पाहिजे, हे आधी ठरवायचं आहे. आणि मग ते एक वाक्य तयार करायचं, माझं वजन आत्ता 60 किलो आहे किंवा 55 किलो आहे, हे तुम्ही एक वाक्य तयार करायचं आहे. मी 55 किलोचा माणूस आहे किंवा स्त्री आहे, असं एक वाक्य तयार करायचं आहे. मी 55 वर्षाची, 55 किलो वजनाचा माणूस आहे. हे वाक्य जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह तयार कराल, किंवा माझं वजन आता 50 किलो आहे, 60 किलो आहे, तुम्हाला किती वजन पाहिजे हे महत्वाचं आहे. तुम्ही आता जाड आहात, तुमचं वजन 80 किलो आहे, 70, 75, 80, 90 किलो आहे, तर तुम्हाला किती पाहिजे वजन? म्हणजे तुम्हाला वाटेल हा मी ह्या वजनाने एकदम बरोबर दिसेन, व्यवस्थित दिसेन, फिट दिसेन. मग त्याप्रमाणे तुम्ही ते वजन ठरवायचं आहे. माझं बाबा माझं आता वजन 60 किलो आहे, असं तुम्ही एक वाक्य तयार करायचं आहे. आणि ते वाक्य तुम्ही रोज अंथरुणात का असं माहिती आहे, जेव्हा तुम्ही झोपेतून उठता ना तेव्हा तुमचं अंतर्मन खूप ऍक्टिव्ह असतं. म्हणजे तुम्ही त्यावेळी अर्धवट झोपेत आणि अर्ध जागे असता, पूर्णपणे जागे झालेले नसता. जेव्हा तुम्ही पूर्ण अर्धवट झोपेत आणि अर्धवट जागे असता तेव्हा अंतर्मन ऍक्टिव्ह असतं. तुम्ही त्यावेळी जो विचार टाकाल, जो फिरवाल मनामध्ये विचार, तो झपकन अंतर्मनात जातो आणि मग तुमचं काम झालं म्हणून समजा. त्यासाठी ते सकाळी बोलायचं असतं. तुम्ही आंघोळ केल्यानंतर पण बोलू शकता, पण जरा जास्त वेळ बोला, 15 मिनिटं बोला किंवा 20 मिनिटं बोला. आणि झोपेच्या अवस्थेमध्ये तुम्ही 10 मिनिटं बोलले तरी ते पुरेसे असतं, कारण त्यावेळी अंतर्मन जागृत नसतं. आणि जेव्हा तुम्ही आंघोळ वेळ केल्यावर बसाल तेव्हा मग डोळे बंद करून ते जे बोलतो आहे वाक्य त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायचं. तुम्ही ते वाक्य आपण बरोबर बघत बघत ते बोलायचं आहे, म्हणजे बघत म्हणजे डोळे बंद करून, का माझं वजन 60 किलो आहे, माझं वजन 60 किलो आहे, एक वाक्य तयार करून ते ऐकत ऐकत बघत बघत बोलायचंय डोळे बंद करून. किंवा म्हणजे व्यवस्थित ते ऐकायचं, म्हणजे हळूहळू ते होतं. रोज जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ते हळूहळू होणार. मग ते म्हणजे आंघोळ केल्यानंतर सुद्धा तुम्ही ते करू शकता. तर हे एक पॉझिटिव्ह वाक्य आहे, हे तुम्ही मनामध्ये घोळवायचं आहे, कधीही घोळू शकता. मुख्यतः सकाळी आंघोळीच्या आधी, म्हणजे अंथरुणात उठल्या उठल्या घोळवलं तरी खूप फायद्याचं पडेल. आंघोळ केल्यानंतर करा, रात्री झोपायच्या अगोदर मग तर केलंच पाहिजे, कारण त्यावेळी पण आपण झोपणार असतो, म्हणजे आपोआप तुम्ही एक ती झोपेची अवस्था आलेली असते. डोळे आपण शरीर थकलेलं असल्यामुळे दिवसभराच्या कामामुळे आपण झोप डोळ्यावर आलेली असते, आणि तेव्हा परत अंतर्मन ऍक्टिव्ह होतं. मग तेव्हा तुम्ही जे विचार घोळवाल तो पटकन त्या अंतर्मनात जाणार. अंतर्मनात तो विचार जाणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जेव्हा इतर दिवसभरात जे काम करता तेव्हा तुमचं बहिर्मन काम करत असतं, तेव्हा अंतर्मन झोपलेलं असतं, ते जागं नसतं. म्हणून तुमचे विचार एवढे ते पटकन त्या अंतर्मनात जात नाहीत. म्हणून मी सांगतो सकाळची वेळ ही खूपच चांगली असते. त्यावेळी आपण एनर्जेटिक पण असतो, काही करण्याची आपल्याला मजा येते. ते म्हणजे तुम्ही ते विचार जो अंतर्मनात टाकाल तो तुम्हाला कंटाळा येणार नाही घोळवायला मनामध्ये. तो रिपीट करायचा आहे सारखा तुमच्या मनामध्ये. तर सकाळी करा, रात्री झोपताना करा. मध्ये वेळ असेल, तुम्ही जर घरीच असाल तर घरीच दुपारची झोपत असाल तर तेव्हा करा, की जेवल्यानंतर 10 मिनिटं करा, का तेव्हा पण आपल्याला सुस्ती येते. जेव्हा सुस्ती येते ना, म्हणजे झोपावंसं वाटतं, तेव्हा अंतर्मन ऍक्टिव्ह होत असतं. आणि ती वेळ जी पकडून तुम्ही जर ते घोळवाल ना, तुम्हाला लवकर फायदा होईल. म्हणजे महिना दीड महिन्यातच तुमचं मन तुम्हाला सांगायला लागेल, हा, आता मी हे पदार्थ खाणार नाही, आता मी थोडा चालेन, मी तेलकट बंद करेन. स्वतःहून तुम्ही करणार ते, तुम्हाला कोणी सांगायचीच गरज लागणार नाही. तर तुम्हाला ते जबरदस्ती त्याच्यावर बंधन घालायची गरज लागणार नाही. काय अरे मला खायची इच्छा पण मी नाही खाणार, असं करावं लागणार नाही. ते आपोआप तुमचं मन तुम्हाला आतूनच सांगणार, हा तू आता हे नको खाऊ, आणि आपण आपोआप ते खाणार नाही. म्हणजे अशा प्रकारे तुमच्या शरीरामध्ये बदल होत जाणार आणि तुम्ही त्या बरोबर ते वजन तुमच्याकडे, तुम्ही त्या वजनाचे बदल जाणार. आणि नंतर ते सगळं थांबवायचं आहे, पण नंतर सुद्धा तुम्ही ते तेलकट वगैरे थोडं कमीच खायचं आहे, ज्याच्यामुळे वजन वाढेल असं काही करू नका. बस तो मनात एकदा विचार केला का तुम्ही स्वतःहून स्वतः तुमच्यावर कंट्रोल कराल, तुम्हाला वेगळं असं कंट्रोल करावं लागणारच नाही. तुम्ही जो तुम्हाला फरक पडताना दिसला तर जास्त जरा अजून 3-4 महिने तो विचार मनात घोळवत राहा. जर फरक दिसला तर ताबडतोब मी म्हणतो, म्हणजे तो मनात एकदा चांगला बसला तर नंतर तुम्ही परत काय जाड होऊ शकणार नाही. कारण तो विचार हे आहे ना, तो तुम्हाला ते पदार्थ खाण्याला देणार नाही किंवा आळशीपणाला जवळ करणारच नाही तो विचार. तो आपोआप तुम्ही ऍक्टिव्हच राहणार, तुमचं शरीर ऍक्टिव्ह राहणार, कुठल्या ना कुठल्या कामामध्ये तुम्ही व्यस्त होणार, तुम्ही स्वतःला म्हणजे ऍक्टिव्ह बनवणार असं शरीराला मी मुख्य बोलतोय मी. म्हणून तो विचार एक पॉझिटिव्ह तयार करायचा मला, बाबा माझं वजन 60 किलो आहे, हा एक विचार धरा आणि तो मनामध्ये फिरवा. सकाळ, रात्री, दुपारी वेळ असेल तर दुपारी, कधी मनात जेव्हा गाडीत बसलेले असाल तेव्हा जरी तो मनात विचार घोळवला तरी चालू शकेल आणि त्याचा परिणाम बघा. ही मनाचं शास्त्र जर तुम्हाला समजलं ना तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की कसं मन आपलं काम करत असतं. तो कुठलाही विचार जेव्हा तुम्ही रिपीट करत असताना तेव्हा तो आतमध्ये जात असतो आणि त्याप्रमाणे घडत असतं. मी तर गेल्या वेळी पण एका व्हिडिओत म्हणालो होतो, तुम्हाला समजा एखादा बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही त्यासाठी 100 वेळा मनामध्ये तो विचार घोळवता, मी करू की नको, करू की नको, किंवा मग ठरवता हा मी करेन करेन, मग तुम्ही ती तयारी करता मनाची पहिली. कुठलाही माणूस बघा जो काही नवीन करायचं असेल तो पहिली मनाची तयारी करतो. एखादी नोकरी पण नवीन बघायचा तो मनाची तयारी करतो, हा मी शोधायला सुरू करतो, मग ही मला बरोबर ती बरेल, मग इंटरव्ह्यूला जातो, म्हणजे मनाची तयारी. तसंच सेम इथे आहे. मला माझं वजन 60 किलो आहे, हा विचार तुमची मनाची तुमची तयारी करतो तो, का हा आता मी हळूहळू या वजनासाठी तयार होत आहे, मला एवढंच वजन पाहिजे. त्यामुळे मग शरीरातली सगळी तुम्हाला ज्या पेशी वगैरे ते सगळे तुम्हाला साथ द्यायला लागतात.
तुमचं मनच, कारण शेवटी मनच सगळ्याला कंट्रोल करताय ना. त्यांनी एकदा ते एकदा तयार झालं का आपलं काम झालं म्हणून समजायचं. म्हणून मी सांगतो, एक वाक्य तयार करा, हे माझं वजन 60 किलो आहे किंवा माझं वजन 70 किलो हे ठरवा. तो पॉझिटिव्ह विचार मनामध्ये रोज घोळवा, सकाळी, रात्री झोपताना, आणि दुपारी वेळ असेल तर दुपारी बसमध्ये जसं बसला असाल किंवा ट्रेनमध्ये असाल तर तेव्हा तो घोळवा. तो मनात विचार अंतर्मनात जाऊन दे, काय तुम्हाला फरकच जाणवायला लागेल. आणि जेव्हा फरक जाणवायला लागेल तेव्हा जरा ते करत राहा. तुम्हाला वाटतो तो पण 2-4 महिने करत राहतो. एकदा चांगला मनात मुरला पाहिजे तो विचार, मुरणं आवश्यक आहे. आतमध्ये जाऊन मुरला ना मग तो विचार सहसा सोडणार नाही तुम्हाला, तेव्हा तुम्ही त्याप्रमाणे फिट व्हाल एकदम. तो फिटनेसचा विचार अंतर्मनात जाणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळा काय होतं, माणसं ठरवतात मी आता होणार आहे बारीक, पण ते नंतर विसरूनही जातात आपोआप. कारण का? कारण तो विचार जो मनात राहत नाही, तो निघून जातो. आपण मग आपोआप दुर्लक्ष करायला लागतो. आणि त्यासाठी हा विचार घोळवत राहायचा आहे. तो मनातून बाहेर पडला नाही पाहिजे, तो मनातच राहायला पाहिजे, तो मुरला पाहिजे मनामध्ये. तेव्हा तुमच्याकडून आपोआप ऍक्टिव्हिटीज सुरू होतात. तुम्ही मग त्याप्रमाणे वागायला लागता, तुम्ही त्याप्रमाणे आपल्या खाण्यावर कंट्रोल करायला लागता. तेलकट नको, हे नको, ते नको, अशा प्रकारे तुम्ही ते स्वतःहून स्वतःला फिट बनवता. तर मी सांगितलेली ही टेक्निक वापरून बघा. याला बोलतात Affirmation Technique. म्हणजे आपण तो विचार मनात घोळवायचा आहे आणि त्याचा काय फायदा होता तो बघा. आपण मला शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी खूप तुमचा आभारी आहे आणि आपण व्हिडिओला सबस्क्राईब केलं त्याबद्दल आभारी आहे आणि लाईक केलं त्याबद्दल आभारी आहे. नमस्कार.